मी मोहन अर्जुन आयवळे, नेताजी प्रशाला मोहोळ येथील क्रीडा शिक्षक आहे. आज या ठिकाणी आमच्या नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांची MCCमध्ये काम उत्कृष्ट केल्याबद्दल त्यांची लोकसभा निवडणुकीसाठी व्हॉलेंटियर म्हणजे स्वयंसेवक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आज तहसीलदारांनी या ठिकाणी मीटिंग बोलवली होती. या ठिकाणी 14 मुली आणि 16 मुलांची स्वयंसेवक म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि त्याचं पत्र आज विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. 7 तारखेला या विद्यार्थ्यांना 17 बूथ केंद्रावर त्यांनी एक स्वयंसेवक म्हणून काम करण्यासाठी या ठिकाणी त्यांना नेमणूक करण्यात आलेली आहे.
वाईट वाईट मुलींची.
काय म्हणून निवड झाली?
बोला लवकर, बोला, कोणतरी बोला. बोल बोल.
मी नेताजी प्रशाला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनी. आमची निवड स्वयंसेवक म्हणून निवडणुकीच्या पदी 7 तारखेला झालेली आहे.
बोला बोला पटशी ते.
मी नेताजी प्रशाला मोहोळ याचा विद्यार्थी आहे. आमची निवड स्वयंसेवक म्हणून झालेली आहे.